नरेडकोच्या वतीनं आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोला शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आदी मान्यवरांनी भेट दिली आहे. विशेष म्हणजे या प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद लाभला असून गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या या प्रदर्शनाला सुमारे 42,000हून अधिक नागरिकांनी भेट दिली आहे. त्याचबरोबर 3 दिवसात सुमारे 203 ग्राहकांनी घर आणि शॉपिंगचं बुकिंग केलंय. नाशिककरांच्या या प्रतिसादाबद्दल स्टॉलधारकांनी समाधान व्यक्त केलंय. National Real Estate Development Council यांच्यातर्फे या 5 दिवसीय होमेथॉन प्रदर्शनात नाशिक शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या प्रदर्शनात 15 लाख ते 12 कोटी रुपयापर्यंतच्या घरांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध असल्याने नागरिकांचा या प्रदर्शनाला प्रतिसाद आहे. इतकंच नाही तर मुंबई, पुणे, विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकही या प्रदर्शनात सहभागी झालेत. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी प्रदर्शनाला भेट देत विविध स्टॉल्सला भेटी दिल्यात. नरेडकोच्या वतीनं डॉक्टर भारती पवार यांचा सत्कार करण्यात आला. नरेडकोच्या माध्यमातून एक चांगलं व्यासपीठ बांधकाम व्यावसायिक आणि नागरिकांना उपलब्ध करून दिलंय. घर घेण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं, परंतु ते कसं घ्यावं, कुठे घ्यावं याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम असतो. परंतु या प्रदर्शनाच्या माध्यमातून नागरिकांना आपल्याला परवडणाऱ्या दरात घर घेण्याचं स्वप्न साकार करता येणार आहे, असं यावेळी डॉक्टर भारती पवार म्हणाल्या. या प्रदर्शनात सर्वसामान्य ग्राहक ते उच्चभ्रू नागरिकांसाठी त्यांच्या आवडीनुसार गृहप्रकल्पाचे पर्याय उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांनी नरेडकोच्या या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलंय. प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी सुमारे 18,000च्या वर नागरिकांनी भेट देत गृहप्रकल्पाची माहिती घेतली. यावेळी या प्रदर्शनात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आलेल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. कालपासून लोकांनी, नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो, गौरव करतो आणि पुढील 3 दिवस अजून एक्सपो आहे, त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी येऊन गृहस्वप्न साकार करावा हेच थांबतो मी. धन्यवाद.
नमस्कार, मी मयूर कपाटे, निशम डेव्हलपर्सतर्फे आम्ही नाशकातल्या महत्त्वातल्या प्रीमियम लोकेशन्स ज्याला म्हणता येईल तिथे अफोर्डेबल कमर्शियल ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिले आहेत. सांगायचं झालं तर कॉलेज रोडच्या जवळ भोसला मिलिटरी स्कूलच्या समोर आमचं निशम अर्बानिया हे प्रोजेक्ट आम्ही नुकतंच हँडओव्हर केलं. तिथे साधारण 300 ते 400 स्क्वेअर फुटापासून पुढे आम्ही कमर्शियल ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत. नाविन्यपूर्ण बांधकाम, मेंटेनन्स फ्री डिझाईन आणि व्यावसायिक लोकांना त्यांच्या ऑफिससाठी उत्कृष्ट व्हेंटिलेशन, उजेड हवा असलेली कमर्शियल स्पेस आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ABB signal Trimbak road front तिथेही एक आम्ही ऑरम प्रीमियम बिझनेस हब याचं काम नुकतंच सुरू केलेलं आहे. तिथे पण 400 ते 500 स्क्वेअर फुटाच्या साईजमध्ये ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून देत आहोत. लोकेशन प्राईम असल्यामुळे Trimbak road front, city centre mall, Mahatma Nagar असा तो प्रीमियम स्पॉट असल्या कारणाने तिथे ग्रँड शोरूम्स पण डिझाईन केलेले आहेत. त्याचप्रमाणे कॅनडा कॉर्नरजवळ याच पद्धतीने प्रीमियम शोरूम्स, शॉप्स आणि प्रीमियम ऑफिस स्पेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत. लिव्हिंग सॉलिटेअर या नावाने ते प्रोजेक्टचं काम सुरू झालेलं आहे. कमर्शियल स्पेसेसबरोबरच निशम डेव्हलपर्सचं वैशिष्ट्य म्हणजे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आम्ही नुकतंच महात्मानगर येथे 3 BHK साधारण 1850 ते 1900 स्क्वेअर फूट या साईजमध्ये बंगलोप्रमाणे डिझाईन असलेले फ्लॅट्स याची बिल्डिंग सुरू केलेली आहे श्रीनिवास निकेतन या नावाने. त्याचप्रमाणे दिंडोरी रोड फ्रंट CDO मेरी या भागामध्ये 1500 स्क्वेअर फुटाचे 3 BHK flat हे लवकरच आम्ही ते प्रोजेक्ट सुपूर्द करतो आहे. ज्याला मॉडर्न ॲम्युनिटीज म्हणता येतील त्या सगळ्या ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच पद्धतीने नरेडकोचे आम्ही मेंबर्स असल्याने नरेडकोचा बिल्डर्स मेंबर्स प्रोटोकॉल म्हणून सगळे प्रोजेक्ट रेरा रजिस्टर्ड, रेरा फॉर्ममध्ये काम करणारे आणि सगळ्या नियमांची ग्राहकांना यथायोग्य माहिती देऊन हे प्रोजेक्ट सुपूर्द करतोय. धन्यवाद.
नमस्कार नाशिककर, मी रोहित राजपूत, ललित रुंगटा ग्रुपकडून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नरेडकोने नाशिक होमेथॉन हा अगदी चांगला एक्सपो आयोजित केला आहे आणि या एक्सपोचे आम्ही पावर्ड बाय आहोत. तर सर्वांना आम्ही म्हणतो की तुम्ही एकदा एक्सपोला व्हिजिट करा. या ठिकाणी आम्ही सर्व प्रोजेक्टचे आमचे डिस्प्ले केले आहेत. यामध्ये तुम्हाला ना 2 BHK 40 लाखापासून, शॉप्स अगदी 18 लाखापासून तुम्हाला बघायला मिळेल आणि सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इकडे आम्ही देऊ. तर नक्कीच या एक्सपोचा सर्व नाशिककरांनी लाभ घ्या. वेगवेगळ्या ऑफर्स तुम्हाला एक बघायला मिळतील. सगळे नाशिकमध्ये नामवंत बिल्डर्स एकाच ठिकाणी तुम्हाला इकडे इन्फॉर्मेशन मिळेल. तर आम्ही ललित रुंगटा ग्रुपच्या वतीने सर्व नाशिककरांना आग्रह करतो की तुम्ही नक्की एक्सपोला व्हिजिट करा. धन्यवाद.
Hello everyone, welcome to Deepak Builders and Developers. मैं देवश्री चंदे हूँ, दीपक चंदे की डॉटर, एंड अभी फ़िलहाल मैं सेल्स एंड मार्केटिंग डिपार्टमेंट देख रही हूँ. सो राइट now हमारे 15 प्लस ऑन गोइंग प्रोजेक्ट्स हैं, commercial and residential, and 5 plus launch होने वाले हैं 2024 में. So I would invite you all कि प्लीज़ आइए हमारे स्टॉल पे भी, हमारे सैम्पल फ्लैट में भी, एंड देखिए सारे जो हमारे पोर्टफोलियो में अभी प्रोजेक्ट्स हैं which are ongoing as well as to be launched.
Saprem Marathi news, Nashik.